नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही इथे बघू शकता मी कोरफड घेतलेली आहे. ऑब्वियसली ती कोरफड मी केसांनाच लावणार आहे. कोरफडीचा काट्यांचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने चाकूने काढून घ्यायचा आहे. स्किनसाठी आणि केसांसाठी कोरफड खूप फायदेशीर आहे. दोन्हींचे जे काही प्रोडक्ट असतील त्याच्यामध्ये कोरफडीचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. असं कोणीच नाही आहे की जे कोरफड यूज करत नाही. नंतर कोरफडीचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. माझ्या पूर्ण केसांना इथे आता मी कोरफड लावून घेणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मगाशी म्हटलं तसं कोरफडीचे खूप फायदे आहेत. केसांना कोरफड लावल्यामुळे केस सिल्की, शायनी म्हणजेच चमकदार होतात. केसांमध्ये कोंडा असेल तर तो कोंडा कमी होतो. केसांना जर फाटे फुटले असतील तर ती समस्या देखील कमी होते. केस काळे होतात, तसेच केसांची वाढ व्हायला सुरुवात होते. पंधरा दिवसातून एकदा जरी तुम्ही कोरफड लावली तरीसुद्धा चालेल. इथे बघू शकताय केसांच्या मुळांना अशी कोरफड लावून घ्यायची. कोरफडीचा गाभा काढून तो जर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला आणि त्यात जर खोबरेल तेल मिक्स करून ते जरी केसांना लावलं तरीसुद्धा चालेल किंवा डिरेक्टली अशी जरी कोरफड लावली तरीसुद्धा चालेल.
केस धुण्याच्या एक तास आधी कोरफड लावा. केसांना पूर्णपणे कोरफड लावून झाल्यानंतर तुम्ही असा केसांचा अंबाडा किंवा जुडा बांधू शकता किंवा नसेल तर वेणी पण बांधू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.